रविवार म्हटलं आणि एखादी स्पेशल जी डिश जर नाही बनवली तर रविवारच अपूर्ण वाटतो. सकाळी साधी भाजी पोळी बनवलेली होती, पण तरीही त्यांचं मन भरलं नाही. काहीतरी स्पेशल आणि खमंग काहीतरी त्यांना खायचं होतं. छोटीशी भूक असते ना जी चार वाजेची, ती तर सर्वांनाच असते आणि प्रत्येकाच्या घरी रविवारी असंच असतं. त्यासाठी ना मी तर एक कपभर मी इथं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये एक चमचाभर इथं ओवा टाकून घेणार आहोत. ओवा थोडासा क्रश करून टाकायचे आहे, म्हणजे अजून सुंदर लागतात आणि अन्न पचायला पण सोपं जातं. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. इथं फक्त मी तांदळाच्या पिठाचा यूज केलेला आहे, अदरवाईज कोणतंच पीठ वापरलेलं नाही आहे. आणि इथं अजिबात तुम्हाला तळायचं टेन्शन नाही आहे किंवा जास्त तळणसुद्धा नाही आहे. फक्त एक चमचा तुम्हाला तेल लागणार आहे. तिखटपणासाठी इथं मिरची वापरलेली आहे. काढल्या तर तीन होत्या, लगेच मागून आवाज आला, प्लीज थोडंसं फिकट बनव बरं का, मुलगी म्हणाली. म्हणून तीनऐवजी दोनच मिरच्या टाकायच्या ठरवल्या, कारण काय त्यांनी जर नाही खाल्लं मुलांनी तर मग काही फायदाच होत नाही. थोडंसं खलबत्त्यामध्ये ठेचून घेतल्या. तुम्ही त्याऐवजी मिक्सरला पण फिरवून घेऊ शकता, बारीक पेस्ट करून घ्या. आता हे जे पीठ होतं ना, ओवा मीठ सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर कढाई घेतलेली आहे. कढाईमध्ये आता इथं आपण पाणी गरम करून घेणार आहोत. पाणी एकदम व्यवस्थित मेजर करून टाकायचं आहे, अजिबात अंदाज चुकायला नको. आता इथे एक कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे ना, त्यासाठी तीन कप पाणी घ्यायचं आहे. असंच परफेक्ट मेजरमेंट घ्यायचं आहे, अजिबात मेजरमेंट चुकवू नका, नाहीतर नंतर प्रॉब्लेम होतो, रेसिपी चुकते, गडबड होते. आता या पाण्याला आहे ना पूर्णपणे गरम करून घेऊया. पाणी थोडंसं गरम झालं की याला अजून कलरफुल म्हणजे त्याला छान दिसण्यासाठी मी इथं एक चमचाभर तीळ टाकते आहे. तीळने अजून त्याला छान खमंगपणा येतो आणि दिसायलासुद्धा अट्रॅक्टिव्ह दिसतं. त्यानंतर ठेचून घेतलेली मिरची टाकून घेतली. मिरची तुम्ही तुमच्या टेस्टच्या नुसार टाकू शकता. आता या पाण्याला परत गरम करून घेऊया. पाणी गरम झालं की मगच पुढची स्टेप करणार आहोत. आता हे बघा, पाणी एकदम व्यवस्थित उकळतं झालेलं आहे. याच्यामध्ये अर्धा चमच्याला थोडंसं कमी इतका सोडा टाकलेला आहे मी. तुम्हाला जर सोडा नसेल टाकायचा तर स्किप केला तरी चालेल, पण चिमूटभर का असेना टाका, त्याला नाश्ता खूप नरम आणि छान लागतो. आणि जे पीठ तयार करून घेतलेलं होतं ना, लो गॅस करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं करून एका हाताने चमचा फिरवत जायचा आहे, म्हणजे जास्त गुटळ्या नको व्हायला. म्हणून एक तर गॅस बंद करून द्या किंवा लो करून द्या. आता या पिठाला पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, गुटळ्या होणार नाही, फक्त एवढं लक्षात ठेवायचं आहे. आणि हे बघा, दोन ते तीन मिनिटांनंतर व्यवस्थित पीठ मिक्स झालं आणि मी इथं गॅस बंद केलेला आहे. आता इथं लाईट गेली म्हणून थोडासा ब्राईटनेस कमी झाला आहे बरं का. आता मी काय करते, गॅस बंद करून याला झाकून ठेवते. हात लागेल इतकं थंड करून घ्यायचं आहे आणि तोपर्यंत लाईटही येऊन जाईल अंदाज माझा, पण तसंच झालं. हे बघा, पीठ पण थंड झालं आणि लाईटसुद्धा आलेली होती. हे बघा, असं परफेक्ट हे पीठ तयार झालेलं आहे. जास्त घट्टही नाही, जास्त पातळही नाही. तुम्हाला जर वाटलं पीठ खूपच पातळ वाटतं आहे तर तुम्ही एक चमचा अजून तांदळाचं पीठ टाकून मिक्स करून घ्यायचं आहे.
त्यानंतर एखादी जाळीची प्लेट घ्या किंवा साधी प्लेट घ्या, तुपाने किंवा तेलाने ग्रीस करून घ्यायचं आहे. आणि जे आपण तयार करून घेतलेलं पीठ आहे ना, त्या एखाद्या छोट्या वाटीमध्ये काढून त्याला हाताने ना मळून घ्या. हाताला तूप किंवा तेल लावून मगच मळा, म्हणजे तसं चिटकणार नाही. आणि त्याचे ना असे रोल्स तयार करून घ्यायचे. जेवढं पीठ असेल ना त्याचे जेवढे रोल्स होतील ना छोटे छोटे तुमच्या जाळीच्या प्लेटच्या हिशोबाने तयार करून घ्या. आता हे तीन रोल्स तयार करून झालेले आहेत. सोबतच एखादी जुनी कढई घ्यायची आहे, त्याच्यामध्ये मी पाणी गरम करून घेतलेलं आहे. पाणी अंदाजाने टाकायचं आहे आणि त्याच्यामध्ये एक रिंग टाकून ठेवली. पाणी पूर्णपणे कडकडीत गरम झालं की लगेच आपण जी प्लेट होती ना ग्रीस करून घेतलेली रोल्सची ती ठेवून घ्यायची आहे. गरम पाण्यामध्येच ठेवायची आहे, थंड पाणी करून झाल्यावरती अजिबात ठेवायची नाही आहे. आणि याला दहा मिनटं आपण स्टीम करून घेणार आहोत. नऊ ते दहा मिनटाच्या आत ते परफेक्ट स्टीम होतात आणि शिजतात सुद्धा. आणि बघा मी पूर्णपणे स्टीम करून झाल्यावर दहा मिनटं थंड करून घेतलेले आहेत. थोडेसे नॉर्मल गरम आहे तेही पूर्णपणे थंड करून घेऊ आणि अजिबात चिटकत नाही, इझी निघतात आणि झटपट बनते बरं का. फक्त त्याला स्टीम करायला दहा मिनटं लागतात, बाकी तुम्हाला काहीच वेळ लागणार नाही आहे. थंड झाल्यावरती असे चो छोट्या छोट्या गोल गोल चकत्या त्याच्या कापून घ्यायच्या आहेत आणि थोडंसं हाताने प्रेस करून मगच कापा, नाहीतर ना ते मध्ये ब्रेक नको जायला. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. त्यानंतर गॅसवरती एखादा छोटा पॅन किंवा कढाई ठेवायची. एक चमचा तेल टाकून थोडीशी मोहरी आणि एक चमचा परत तीळ टाकायची आणि आपण हा तयार केलेला पदार्थ याच्यामध्ये ओतून घेते आहे. अर्धा चमचा हळद आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. मी ते दाखवायचंच विसरली इथे. आता इथं कलर कसा बरं, सोडा टाकलेला आहे ना आपण आधी पीठमध्ये आणि वरून आता हळद टाकली म्हणून त्यांचे रिॲक्शन झाली आणि बघा किती सुंदर असा कलर आलेला आहे. त्याला अजून टेस्टी बनवण्यासाठी मी अर्धा चमचा आहे ना सांबार मसाला टाकते वरून, खूप टेस्टी लागतात. एकदम ऑप्शनल आहे, नसेल टाकायचं तर स्किप केलं तरी चालणार आहे, कारण सांबार मसाला असं पण जास्त तिखट नसतो, छान असतो आंबट गोडसारखा, म्हणून तुम्ही टाकू शकता. आणि त्याला परत दोन मिनटं रोस्ट करून घ्यायचं आणि आपला तयार होतो सुंदर एक कप तांदळाच्या पिठापासून हा पदार्थ. खूप टेस्टी आणि भारी लागतो, जाम भारी. कुठली चटणी ना सॉसची काहीच गरज नाही, असा खाल्ला तरी चालणार आहे. वरून क्रिस्पी आणि आतून नरम एकदम छान सुंदर नाश्ता आपला तयार झालेला आहे. मंडळी तुम्ही सुद्धा नक्की करून बघा, तुम्हाला सुद्धा आवडणार आहे. सकाळच्या घाई गडबडीत किंवा मुलांना काहीतरी भूक लागेल तर नक्कीच करून द्या, खूप पौष्टिक आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कसा वाटला नक्कीच कमेंट करा. भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत. खा प्या आणि मस्त राहा. बाय.